पुरातन हनुमान मंदिर माता माहुली मंदिर मार्गावरील नाल्यावर पुलाच्या बांधकामाची नागरिकांकडून मागणी. नवेगाव बांधकता अर्जुनी मोरगाव येथील तलावाजवळ असलेल्या पुरातन हनुमान मंदिर व माता माहुली मंदिर नगर कडे जाणाऱ्या महत्त्वाच्या मार्गावर असलेल्या नाल्यावर तात्काळ पूल बांधकाम करण्याची मागणी परिसरातील नागरिकांनी प्रशासनाकडे केली आहे. वाहतूक वारंवार ठप्प. दरवर्षी पावसाळ्यात आणि तलावातून पाणी ओव्हरफ्लो झाल्यानंतर या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प होते. जवळपास सहा ते सात महिने ही परिस्थिती कायम राहते, ज्यामुळे नागरिकांचे मोठे हाल होतात. या रस्त्यावरून ये जा करणारे नागरिक, शाळकरी विद्यार्थी तसेच पाळीव प्राण्यांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागतो. जिल्हा परिषद अध्यक्षांना निवेदन. या गंभीर समस्येवर तोडगा काढण्यासाठी माहुली नगर येथील सुमारे वीस ते पंचवीस कुटुंबियांनी एकत्र येऊन या ठिकाणी पूल बांधण्याची मागणी करणारे निवेदन गोंदिया जिल्हा परिषद अध्यक्ष माननीय लायकरामजी भेंडारकर यांना सादर केले आहे. निवेदनावेळी उपस्थित नागरिक, सामाजिक कार्यकर्ते व नागरिक रेवचंद शहारे, माणिक मेश्राम, प्रकाश भुमके, संदीप सिडाम, रणजित गायकवाड, वनिता कुंभरे, शीला बावणे, चोपराम भुमके, प्रीती पंधरे, शेषराव भुमके, कैलास मेश्राम, धनराज भुमके, ओमकार मेश्राम आदी नागरिक यावेळी उपस्थित होते. नागरिकांनी प्रशासनाने या गंभीर समस्येकडे लक्ष देऊन लवकरात लवकर पूल बांधकामाचे काम हाती घ्यावे, अशी मागणी निवेदनातून केली आहे. पंकज सुभाष परशुरामकर, जनता न्यूज महाराष्ट्र, तालुका प्र.